संख्या आणि संख्या पद्धती या पाठातील स्वाध्याय 1.3 यातील पहिलं गणित पाहूया. पुढीलपैकी शतकस्थानी 7 असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? तर शतकस्थानी 7 असणारी संख्या याच्यात पाहायची. इथे शतकस्थानी 7 आहे, शतकस्थानी 7 आहे, शतकस्थानी 7 आहे आणि शतकस्थानी 7 आहे. म्हणजे चारही पर्यायामध्ये शतकस्थानी 7च आहे. भिन्न अंकापासून तयार झालेली सर्व संख्या याच्यातल्या भिन्न अंकापासून तयार झालेली आहे. सर्वात मोठी 5 अंकी, सर्व सर्व साधं फिरवून विचारलेलं आहे, तर सर्वात मोठी 5 अंकी संख्या याच्यातली काढायची. तर पहा, 12,789, 19,782, 18,792 आणि 19,728. तर 19,782 ही सर्वात मोठी संख्या आहे. बाकी दोन अटी ज्या आहेत शतकस्थानी 7 आणि भिन्न अंकापासून, तर त्या ऑलरेडी चारही पर्यायामध्ये आहेत. मग सर्वात मोठी संख्या 19,782. 2 नंबर, 03679 या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेल्या 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येमधील व लहानात लहान संख्येमधील अंतर आहे. म्हणजे वरील 5 अंक वापरून 0 3 6 7 9 हे अंक वापरून पुनरावृत्ती म्हणजे कोणताही अंक डबल घ्यायचा नाही आणि बनलेल्या मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या बनवायची आणि लहानात लहान 5 अंकी संख्या बनवायची आणि दोन्हीतलं अंतर, दोन्हीतला फरक म्हणजे त्याची वजाबाकी करावं लागणार आहे, मोठ्यात मोठ्या संख्येची आणि लहानात लहान संख्येची. तर मोठ्यात मोठी संख्या या अंकापासून तयार होणारी पाहूयात आपण अगोदर. पहा, सुरुवातीला सर्वात मोठा अंक घ्यायचा, मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या, तर मोठ्यात मोठी संख्या सर्वात मोठा अंक घ्यायचा 9, त्यानंतर छोटा 7, नंतर छोटा 6, नंतर 3, नंतर 0. पहा, सर्वात मोठा 9, नंतर 7, नंतर 6, नंतर 3 आणि नंतर 0. ही झाली मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या. आता लहानात लहान 5 अंकी संख्या घ्यायची.
लहानात लहान संख्या. आता लहानात लहान संख्या बनवायची तर सर्वात अगोदर सर्वात लहान अंक 0 आहे, पण 0 जर सुरुवातीला घेतला तर 4च अंकी संख्या बनल, म्हणून 0 पेक्षा मोठी असणारा अंक कोणता आहे? 0 पेक्षा मोठा असणारा अंक 3 आहे. मग सुरुवातीला 3 घ्यायचा, नंतर 0 द्यायचा, बरोबर. आता नंतर 6 7 9 लहानाकडून मोठ्याकडे 6 7 9 ही झाली 5 अंकी लहानात लहान संख्या. आता दोन्हीतला फरक म्हणजे दोन्हीची वजाबाकी करावं लागणार आहे. दोन्हीची वजाबाकी करायची. 10तून 9 गेला 1 राहिला, इकडचा 1 इकडे गेल्यानंतर इथं 2, 212 झाले, 12तून 7 गेले 5 राहिले, परत इकडचा 1 इकडे गेला इथं 5 राहिले, 15 झाले, 15तून 6 गेले 9, इथंचा 1 इकडे गेला तर इथं 6 राहिले, 6 6 आणि 9तून 3 गेले, 9तून 3 गेले 6 राहिले, 66,951. 66,951 हा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. नंबर 3, 135 आणि 153 या संख्यामधील तिन्ही अंकाच्या स्थानिक किमतीत हा फरक आहे. 135 आणि 153 या संख्यामधील तिन्ही अंकाच्या स्थानिक किमतीत हा फरक आहे. तर 135 मध्ये तिन्ही अंकाची स्थानिक किंमत पहा, एकक दशक, दशक स्थानी आहे, तर दशक स्थानी 3ची किंमत 30. 135 मधले 3ची किंमत किती? 30. आणि 153 मध्ये 3ची स्थानिक किंमत किती? इथं 3. मग दोन्हीतला फरक विचारला, फरक म्हणजे वजाबाकी करावं लागणार आहे 30ची आणि 3ची. मग 30 मधून 3 गेले 27. 135 आणि 153 या संख्यामधील तिन्ही अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक हा 27 आहे. नंबर 4, 27,307 या संख्येतील 7च्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? 27,307 या संख्येतील 7च्या स्थानिक किमतीतील फरक पाहिजे. मग 7 कुठं कुठं आहे पहा, 27,307 या संख्येमध्ये 7 हजार स्थानी आहे आणि 7 एकक स्थानी आहे. मग 7च्या स्थानिक किमतीतील फरक, मग या 7ची स्थानिक किंमत आहे 7,000.
आणि या 7ची स्थानिक किंमत आहे 7 एकक असल्यामुळे दोन्हीतला फरक, दोन्हीतला अंतर म्हणजे वजाबाकी करावं लागणार. 7000 आणि 700, शून्यातून 7 जात नाही, 10तून 7 गेले, इकडचा एक इकडे गेल्यानंतर 3, इथं 9, या ठिकाणी 9 आणि 7 गेला 6, 6993 हे दोन्ही 7 मधील 7च्या स्थानिक किमतीतील अंतर आहे, फरक आहे. 7000 आणि 7 यातील फरक 6993 म्हणजे याचा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. नंबर 5, 9, 7, 0 आणि 4 या अंकाचा वापर करून मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत किती? चार पर्याय आहेत. 9, 7, 0, 4 या अंकापासून आपल्याला काय करायचंय, मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या बनवायची, 4 अंकी. 9, 7, 0, 4 पासून मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या. सुरुवातीला सर्वात मोठा अंक 9, नंतर 7, नंतर 4 आणि सर्वात शेवटी 0, 0. ही मोठ्यात मोठी या अंकापासून 4 अंकी संख्या बनलेली आहे. आता लहानात लहान संख्या बनवायची, लहानात लहान संख्या. आता सर्वात लहान अंक 0 आहे, पण सुरुवातीला जर 0 घेतला तर 4 अंकी संख्या बनणार नाही, 3च अंकी संख्या बनणार. म्हणून 0च्या पेक्षा मोठा 4 अंकी, 4, 4 नंतर 0 द्यायचा, 4 0 आणि नंतर 7 आणि नंतर 9, चढत्या क्रमाने चालायचं नंतर. तर पहा, हे झालं लहानात लहान अंक, लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या याच्यातील तफावत म्हणजे त्यात वजाबाकी करायची. 10तून 9 गेले, शून्यातून 9 जात नाही, इकडचा एक इकडे गेला, इकडे झाले 10, 10तून 9 गेले 1 राहिला, इकडे 1 गेला 3, 13 झाले, 13तून 7 गेले 6, इकडे 1 गेला 6 राहिले, 6तून 0 गेला 6 आणि 9तून 4 गेले 5, 5661 ही तफावत आहे दोन्ही संख्येतील. तर पर्याय क्रमांक 4 मध्ये 5661 आहे, तर पर्याय उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
नंबर 6, जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती आहेत. पहा, ए ही संख्या बीच्या आधीची आहे, बरोबर आहे. तर त्यांनी विचारलं ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती किती असतील. ए ही बीच्या आधीची संख्या आहे. पर्याय पहा, 1 नंबर वजा 1 आणि 1, पर्याय क्रमांक 2 1 आणि वजा 1, पर्याय क्रमांक 3 0 आणि 1, पर्याय क्रमांक 4 1 आणि 0. तर पहा आता उदाहरणार्थ समजा आपण काय म्हणायचं, समजा ए ची किंमत किती मानली 4, ए ची किंमत 4 मानली, तर बी ची किती असणार आहे मग? ए ची जर 4 असेल तर बी ची किती? ए ही बी च्या आधीची आहे, म्हणजे ए अगोदर आहे, बी नंतर आहे, मग बी ची आपसुकच 5 असेल, बरोबर आहे. आपण काय केलं, ए ची किंमत 4 मानली तर बी ची किती असेल मग 5. ए ही बी च्या आधीची आहे, 4 ही 5 च्या आधीची आहे. मग पहा आता, तर ए वजा बी, ए वजा बी आहे ना, ए वजा बी म्हणजेच ए ची किंमत किती आहे 4 आणि बी ची किंमत किती आहे 5 वजा 5. पहा ए वजा बी मध्ये हे अंक टाकले आपण, मग 4 वजा 5 बरोबर काय आलं वजा 1. लक्षात घ्या, ए वजा बी बरोबर काय आलं वजा 1 आलं. आणि नंतर 2 नंबरला बी वजा ए याची किंमत पाहायची. बी ची किंमत किती आहे 5 वजा ए ची किंमत किती आहे 4, 5 वजा 4 बरोबर किती 1. मग जर ए आणि बी, ए ही बी च्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती आहेत, तर वजा 1 आणि 1. तर पर्यायामध्ये पहा, सुरुवातीला वजा 1 आणि नंतर 1 कुठे आहे, पहिल्या पर्यायात आहे वजा 1 आणि 1, पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे वजा 1 आणि 1. अगोदर ए वजा बी आहे आणि नंतर बी वजा ए आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 आला. तसंच उलट जर पर्याय क्रमांक 2 मध्ये इथे दिलेलं आहे 1 आणि वजा 1, जर हे आलटून पालटून आले असते, इथं बी वजा ए आला असता आणि इथं ए वजा बी गेला असतं तर मग उत्तर 2 आलं असतं, पण सध्या उत्तर 1 आहे.
नंबर 7, 70 आणि 80 यामधील मूळ संख्यांची बेरीज आहे. 70 आणि 80 यामधील मूळ संख्या किती आहेत हे अगोदर पाहावं लागेल आणि त्यानंतर त्यांची बेरीज करूया. पहा, 70 आणि 80 मधील मूळ संख्या, 70 ते 80 मधील मूळ संख्या, 70 ते 80 मधील मूळ संख्या 71, 71 ही 70 आणि 80 मधील मूळ संख्या पहिली, प्लस 71 नंतर वाहताना 73, 73, त्यानंतर परत ना 75 नाही, 77 सुद्धा नाही, 11 भाग जातो, 75ला 5 भाग जातो, नंतर 78 नाही, 79 आणि 80 नाही, म्हणजे 70 ते 80 मधील मूळ संख्या 71, 73 व 79 या आहे. या मूळ संख्यांची बेरीज किती? सरळ सरळ आहे, आता याची बेरीज करायची. 1 3 4, 9 4 13, 13 3, हाताला 1, 7 आणि 1 8 किंवा 7 7 7, 7 3 21 आणि 1 22, 223. 70 आणि 80 यामधील मूळ संख्यांची बेरीज 223 आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये 223 आहे. पहा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.